Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस मे, वार बुधवार. उद्या आलेली आहे वैशाख महिन्यातील बुद्ध पौर्णिमा. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हणतात, कारण या दिवशी भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला होता. गौतम बुद्ध यांना भगवान विष्णूंचा नववा अवतार मानलं जातं. वैशाख पौर्णिमेला पिंपळ पौर्णिमा असंही म्हणतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबत पिंपळाच्या झाडाचीही पूजा केली जाते. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. पौर्णिमेला बरेच जण तीर्थस्नानावर जाऊन स्नान करण्याचा प्रयत्न करतात. अमावास्या आणि पौर्णिमा या दोन तिथींना जर आपण तीर्थस्नानावर जाऊन स्नान केलं तर आपल्या हातून झालेली सर्व वाईट कर्म ही नष्ट होत असतात. तसंच जर कुंडलीमध्ये शनी, राहू, केतू यांचा वाईट प्रभाव असेल तर तो देखील नष्ट होत असतो. त्यामुळे बरेच जण अशा विशिष्ट तिथींच्या दिवशी तीर्थस्नानावर जाऊन स्नान करत असतात. परंतु बरेच जण असे असतात ज्यांना पवित्र नदीवर जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणून आपण उद्या आणि परवा आपल्याच घरातील काही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केल्यास आपल्याला पवित्र नदीत स्नान केल्याचं पुण्य मिळणार आहे. त्याचबरोबर स्नानानंतर जर आपण काही वस्तू दान केल्या तर आपल्याला या पौर्णिमेचं संपूर्ण फळ मिळणार आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर व्हायला मदत होईल. जर तुमच्या जवळपास कुठेही आजूबाजूला जर पवित्र नदी असेल तर उद्या आणि परवाच्या दिवशी तुम्ही आवर्जून त्या पवित्र नदीत स्नान करायचं आहे. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी घरातील काही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा, तुमच्या मागे असलेला शत्रू त्रास, वास्तुदोष, पितृदोष नष्ट व्हायला मदत होईल आणि तुमच्या मार्गातील सर्व अडचणी दूर होतील. जर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा जास्त असेल तर तुमच्या प्रत्येक शुभकार्यामध्ये अडथळे उत्पन्न होतात. नकारात्मक ऊर्जा ही अशी ऊर्जा आहे की ती तुमचं कोणतंही कार्य पूर्ण होऊ नये यासाठी प्रयत्न करत असते. तुम्ही एखादं काम हाती घेतलं असेल आणि तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करूनही ते काम पूर्ण होत नसेल तर ते तुमच्या घरातील नकारात्मक शक्तींमुळे होत असतं.
आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी यावी म्हणून आपण खूप कष्ट करत असतो, खूप मेहनत करत असतो, पण आपल्या कष्टाला मेहनतीला यश येत नाही. तर याचं काय कारण असू शकतं? तर बघा, आपल्या घरामध्ये काही दोष असू शकतात, आपल्या कुंडलीतील काही ग्रह खराब असू शकतात किंवा कुणीतरी आपल्यावर करणीबाधा केलेली असू शकते किंवा आपल्यामध्येही काही दोष असू शकतात. त्यामुळे या ज्या काही समस्या आहेत त्या आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात. याचबरोबर आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागली असेल किंवा घरात वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा आपली कामं पूर्ण होत नाहीत. तर या समस्या दूर करण्यासाठी हे स्नान खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे अमावास्या आणि पौर्णिमा या तिथींना स्नानाला खूप महत्त्व दिलेलं आहे. तर उद्या आणि परवा तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. नंतर त्या पाण्यात तुम्हाला अतिशय महत्त्वाची जी वस्तू टाकायची आहे ती म्हणजे तुम्हाला एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. पवित्र गंगेत स्नान करणं शक्य नसल्यामुळे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. तर गंगाजलची ही बॉटल तुम्हाला जिथे देवपूजेचं सामान मिळतं त्या कोणत्याही दुकानात सहज मिळेल. यावेळची पौर्णिमा ही गुरुवारी आलेली असल्याने आपल्याला आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. नंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यात एक चमचा काळे तीळ टाकायचे आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला काळ्या तिळांना खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी काळ्या तिळांचं दान देखील केलं जातं. त्यामुळे एक चमचाभर जे काळे तीळ आहेत ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. याचबरोबर आपल्याला जर काही नजरबाधा झाली असेल, आपल्यामध्ये जर काही नकारात्मकता असेल तर ती नष्ट होण्यासाठी दोन चार मिठाचे खडे आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. तर तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात या वस्तू टाकायच्या आहेत. आंघोळ करताना प्रथम उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर आणि मग डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे स्नान केल्यामुळे आपल्यातील नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा वाढीला लागते. सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि मग हळूहळू आपण करत असलेल्या कामात आपल्याला यश येऊ लागतं. आपल्या घरात लक्ष्मी स्थिर होऊ लागते. आता स्नान झाल्यानंतर दान कशाचं करायचं? तर गुरुवारी सर्वार्थ सिद्धी योग जुळून आलेला आहे. या दिवशी तुम्ही यथाशक्ती यथाभक्ती काही ना काही दान करायचं आहे. सध्या वैशाख महिना सुरू आहे. उन्हाच्या झळा या सहन होण्यापलीकडे गेलेल्या आहेत. तर अशा वेळेस तुम्ही एखाद्या गरीबाला किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला चप्पल दान करू शकता. फक्त प्लास्टिकची चप्पल दान करायची नाही.
छत्री दान करू शकता. पाण्याने भरलेली मातीची घागर दान करू शकता. वैशाख महिन्यात जलदान करण्याला अतिशय महत्त्व आहे. एखाद्या गरीबाला तुम्ही अन्नदान करू शकता. यातील कोणतीही एक वस्तू जरी दान केली तरी याचं पुण्यफळ तुम्हाला अनेक पटींनी मिळणार आहे. तर या वैशाख पौर्णिमेला तुम्ही यथाशक्ती यथाभक्ती काही ना काही अवश्य दान करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.